हिंदू हृदय सम्राट आदरणीय बाळासाहेब ठाकरे, धर्मवीर आनंद दिघे साहेब यांच्या स्मृती विनम्र अभिवादन करून आज या वाडा तालुक्याच्या आढावा बैठकीसाठी आणि पदनियुक्ती सोहळ्यासाठी उपस्थित असलेले आपल्या सर्वांचे लाडके उपनेते आदरणीय प्रकाशजी पाटील साहेब, त्याचप्रमाणे जिल्हा प्रमुख मारुती रेड्डी साहेब, या भिवंडी लोकसभेचे समन्वयक आणि ज्येष्ठ नेते मदन नाईक साहेब, त्याचप्रमाणे युवा सेनेचे जिल्हा प्रमुख प्रभुदास नाईक साहेब आणि विशेषतः ज्यांचं या भागावर विशेष प्रेम आहे आणि त्यांच्यामुळं आज या तालुक्यामध्ये खऱ्या अर्थाने विकासाची गंगा आली ते आमचे लाडके कार्यसम्राट आमदार शांतारामजी मोरे साहेब, त्याचप्रमाणे ज्येष्ठ पत्रकार आणि शिवसेनेचे नेते शरद पाटील साहेब, जिल्हा महिला संघटक वैष्णवजी राणे, त्याचप्रमाणे तालुका प्रमुख निलेश पाटील, महिला संघटक तालुका संघटक रेश्मा पाटील आणि उपस्थित मंचावर असलेले सर्व सन्माननीय व्यासपीठ आणि उपस्थित सर्व शिवसैनिक बंधू आणि भगिनींनो, खरं म्हणजे गेल्या कित्येक दिवसापासून या तालुक्यामध्ये शिवसेना थोडीशी मरगळ आली होती आणि मरगळ झटकण्याचं काम नवनिर्वाचित तालुका प्रमुख निलेश पाटील यांच्या माध्यमातून आज या तालुक्यामध्ये पहिला मेळावा संपन्न होत आहे आणि कुठे ती मरगळ झटकण्याचं काम त्यांच्यासहित सर्व पदाधिकाऱ्यांनी केलेलं आहे. मी या ठिकाणी सर्व नवनिर्वाचित पदाधिकारी ज्यांना जबाबदारी दिल्या त्यांना मी शुभेच्छा देतोय आणि त्यांचं अभिनंदन. म्हणजे गेल्या कित्येक महिन्यापासनं या तालुक्यामध्ये शिवसेनेचा एकही कार्यक्रम झाला नाही. मध्ये काही नियुक्त्या केल्या, परंतु पदा पद येत असताना अशा मंडळींना पद दिली जात होती का कुठेतरी संघटना वाढीचं काम झालं पाहिजे, पण ते होत नव्हतं. आणि आज या ठिकाणी येणाऱ्या लोकसभे लोकसभा असेल की यावर्षी पुढे पुढे होणाऱ्या विधानसभा असतील आणि या निवडणूक आल्यानंतरच खरं म्हणजे खऱ्या अर्थानं पक्षाचं काम कार्यकर्ते कुठेतरी काम करायला सुरुवात करतात आणि या माध्यमातून आज हा मेळावा इथे संपन्न होत आहे.
खरं म्हणजे हा मेळावा घेण्याचा एक उद्दिष्ट अजून एक आहे का कुठेतरी पक्ष संघटना वाढली पाहिजे आणि येणाऱ्या निवडणुकीमध्ये सर्व कार्यकर्ता आपला घराघरात पोहोचला पाहिजे. आज लोकसभेची निवडणूक लागलेली आहे आणि त्यानंतर विधानसभेची निवडणूक आहे. खरं म्हणजे लोकसभेची निवडणूक ही एक विधानसभेसाठी रंगीत तालीम आहे. आज आपल्या भागातील आपल्या भिवंडी ग्रामीणचे कार्यसम्राट आमदार शांताराम मोरे साहेब यांच्यासाठी ही ट्रायल मॅच आहे. आज विधान लोकसभेच्या माध्यमातून प्रत्येक कार्यकर्ता, प्रत्येक पदाधिकारी आज प्रत्येकाच्या घराघरात जाणार आहे आणि त्या त्याचा फायदा निश्चित येणाऱ्या विधानसभेमध्ये नक्कीच होईल या ठिकाणी मी अपेक्षा व्यक्त करतोय. खरं म्हणजे कार्यक्रम खूप उशिरा चालू झाला, त्यामुळे मी आपला जास्त काही वेळ घेणार नाही, कारण सन्माननीय व्यासपीठावरील सर्व मान्यवर या ठिकाणी बोलणार आहेत. परंतु मी एक निश्चित सांगू इच्छितो का ज्या दिवसापासून शिंदे साहेब यांना मुख्यमंत्रीपद, महाराष्ट्रात मुख्यमंत्री झाले त्या दिवसापासून आपण बघितलं असाल तर महाराष्ट्रामध्ये जो कामाचा धडाका त्यांनी लावलेला आहे तो अक्षरशः म्हणजे अठरा अठरा तास काम करून असा मुख्यमंत्री आम्ही बघितला नव्हता. त्या शिंदे साहेबांच्या रूपाने आम्ही आज या मुख्यमंत्री बघतोय आणि त्याच्या माध्यमातून या तालुक्यातून अनेक विकासाची कामं या ठिकाणी होत आहेत. आज मी आमदार शांताराम मोरे साहेबांना धन्यवाद देतोय की या तालुक्यामध्ये कमीत कमी दोनशे अडीचशे अडीचशेच्या करोड रुपये आज या ठिकाणी त्यांच्या माध्यमातून या विक-, या तालुक्याला विकास निधी म्हणून मिळालेला आहे. वाडा शहर असेल किंवा या सत्तर बूथमध्ये भिवंडी ग्रामीणचे सत्तर बूथ असेल, प्रत्येक गावामध्ये कामं चालू आहेत आणि याचा फायदा आज नक्कीच त्यांना होईल. आणि याचा फायदा तसा होणार नाही तर माझं म्हणणं एवढंच कार्यकर्त्यांना आहे का ह्या केलेल्या कामाचं श्रेय घेण्याचं काम करा. आज आपण बघतोय का एवढी करोडची कामं करून देखील आम्ही कुठेतरी ॲडव्हर्टायझिंगमध्ये मागं पडतोय. आज ज्या जी मंडळी या तालुक्यात जिल्ह्यामध्ये शासनाचा पैसा खाऊन खा-, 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 खाणा म्हणजे लुबा-, लुबाडून विविध योजनांचे पैसे हडप करून समाजसेवेचा आव आणतात आणि प्रसिद्धी दाखवतात, शंभर रुपयाचं काम करायचं आणि हजार रुपयाची जाहिरातबाजी करतोय. परंतु आपण एवढी करोड रुपयाची कामं करून देखील कुठे आपला बोर्ड नसतोय, आपला गाजावाजा नसतोय, तर हे आपल्याला कुठेतरी करावं लागेल. कारण येणाऱ्या विधानसभेमध्ये किंवा लोकसभेमध्ये ह्या अशी जी मंडळी आहे या मंडळीचा नक्कीच आपल्याला त्रास होणार आहे आणि म्हणून अशा लोकांना कुठेतरी त्यांचं अस्तित्व दाखवायला लागेल किंवा खरे खोटेपणा आपला खोटेपणा दाखव समाजाकडे दाखवायला लागेल. जो समाजामध्ये एक दानशूर व्यक्तीचा जो पांघरून पांघरलेला आहे तर हा कुठेतरी बाहेर काढावा लागेल. आज या ठिकाणी मी सर्वांना सांगू इच्छितो की येणाऱ्या विधानसभा लोकसभेमध्ये आपण सर्वांनी चांगल्या पद्धतीने काम करून आणि पुढे येणाऱ्या विधानसभेमध्ये आमदार शांताराम मोरे साहेबांना चांगल्या पद्धतीने या ठिकाणी निवडून देऊन आपण त्याला शुभेच्छा देतोय आणि एवढं बोल मी थांबतोय. जय हिंद, जय महाराष्ट्र.